मंडळी नमस्कार. Health For You या यूट्यूब चॅनलमध्ये मी Dr Shashikant Joshi आपले मनपूर्वक स्वागत करीत आहे. मंडळी, आजचा विषय आहे ताप असलेल्या, ज्वर असलेल्या, टेम्परेचर असलेल्या रुग्णांमध्ये त्यांना जेवण्याची इच्छा होत नाही, भूक लागत नाही, त्याकरता काय उपाय केला पाहिजे. एक अतिशय साधा आणि सोपा उपाय आयुर्वेदाने हजारो वर्षापूर्वी सांगितलेला आहे. तो उपाय नेमका काय आहे, काय करता येईल, याकरता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मंडळी, आपण बघत आहोत की व्हायरल इन्फेक्शन असेल, इन्फेक्टिव्ह इटिओलॉजी असेल किंवा अधिक कोणत्या कारणांमुळे खूप लोकांना ताप येत असतो, आपल्या सर्वांना ताप येत असतो. मग या तापेमध्ये काय होते, आपली एक निरंतर असणारी समस्या आहे ती म्हणजे आपल्याला तापेत भूक लागत नाही, आपल्याला तोंडाला चव राहत नाही. मग यामध्ये आपल्याला काय करता येईल की ज्याने ज्या वाटे आपल्याला भूक लागेल किंवा आपल्या तोंडाला चव येईल, तर त्यासाठी आयुर्वेदाने हजारो वर्षापूर्वी आपला विचार केलेला आहे. आपण बघतो की आपला जेव्हा तापेमध्ये आपला अग्निमंद होतो, मग त्यामुळे आपल्याला भूक लागत नाही. पण हे सर्व करताना आयुर्वेदाने एक फार चांगला उपयोग सांगितलेला आहे. जेवणाच्या अगोदर जुन्या काळी दंतधावन करायचे तापेच्या रुग्णांमध्ये. समजा चार वेळा जर तापेचा रुग्ण जेवण करत असेल तर चारही वेळा वनस्पतीच्या फांद्याचा अग्रभाग बारीक करून त्यापासून दंतधावन करायचे. दंतधावन म्हणजे आजच्या भाषेत जर आपण बघितलं तर आपल्याला काय करायचं आहे की आपलं तोंड धुवायचं आहे, आपलं ब्रश करायचं आहे, मंजनच्या साहाय्याने, टूथपेस्टच्या साहाय्याने, जे काही आपण तुम्ही दैनंदिन वापरत आहात त्याच्या साहाय्याने. पण यासोबत सोबत आणखी एक फार जाणीवपूर्वक तुम्हाला जर काही करायचं असेल तर त्या म्हणजे तुम्हाला गुळण्या खूप चांगल्या प्रकारे करायच्या आहेत, ते पण जेवणाच्या अगोदर आणि जेवणानंतर. ही सर्व जी माहिती आहे ही चरक संहितेत सांगितलेली आहे की ज्या व्यक्तींना भूक लागत नाही तापेमध्ये त्या व्यक्तींनी दंतधावन केल्यास याचा अधिक फायदा होऊ शकतो. आणि भूक व्यवस्थित जर लागली आपल्याला तर आपल्या शरीरामध्ये जो तापेमध्ये जो थकवा येतो, सध्या कसं असते की आपल्या तापेमुळे जो थकवा येतो तो तर आहेच, पण सोबत सोबत आपण जे औषधोपचार घेत असतो त्यांनी सुद्धा थकवा आपणास बरेच वेळा येतो. या सर्वावर इलाज काय तर आपलं जेवण व्यवस्थित असायला पाहिजे. मग हे जेवण व्यवस्थित होण्यासाठी, हे जेवण आपल्या तोंडाची चव राहण्यासाठी आपण गुळण्या करायला पाहिजे आणि दात घासायला पाहिजे. मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.